नमस्कार मित्रांनो, आज आपण जॉन डिअरच्या शोरूममध्ये आलेलो आहेत. आज आपण रिव्ह्यू करणार आहे John Deere चा त्रेपन्न दहा हा ट्रॅक्टर. तुम्ही प्रथम बघू शकता ट्रॅक्टर. आपण या ट्रॅक्टरचं वॉक अराउंड करूया, त्यानंतर मी तुम्हाला या ट्रॅक्टरबद्दल अधिक माहिती सांगतो. मित्रांनो, हा आहे John Deere चा त्रेपन्न दहा हा ट्रॅक्टर. हा ट्रॅक्टर स्पेशली ऊसासाठी वापरला जातो. तुम्ही बघू शकता, या ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला समोर हॅलोजन लाईट कंपनीने प्रोव्हाइड केलेले आहे विथ रिफ्लेक्टर आणि इथं क्रोम फिनिशिंग दिलेले आहे. कंपनीने त्यांचा जॉन डिअरचा लोगो इथे दिलेला आहे. ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला पंचावन्न एच पीचे C R D I engine बघायला मिळते. ट्रॅक्टरमध्ये सिंगल हुड ओपन होते, तुम्ही बघू शकता. आणि हुड ओपन होण्यासाठी कंपनीने हायड्रोलिक्स प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि याच्यामध्ये तुम्हाला ड्राय टाईप एअर क्लीनर बघायला मिळतो. आणि इंजन अधिक काम केल्यानंतर गरम होऊ नये म्हणून कंपनीने येथे तुम्हाला कूल करण्यासाठी cooling system provide separate cooling system provide केलेले आहे. तुम्ही येथे बघू शकता. या ट्रॅक्टरमध्ये कंपनीने बॅटरी येथे समोर प्रोव्हाइड केलेली आहे. ट्रॅक्टरचा ग्राउंड क्लिअरन्स खूप मोठा आहे आणि या बोनेटला बॅटरी वगैरे चोरीला जाऊ नये म्हणून कंपनीने सेफ्टीसाठी तुम्हाला येथे लॉक देखील प्रोव्हाइड केलेला आहे. तुम्ही येथे बघू शकता. या ट्रॅक्टरचं वजन बघायला गेलं तर एकवीसशे के जी वजन कंपनीनं दिलेलं आहे. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये कंपनीने तुम्हाला एकूण बारा गिअर्स फॉरवर्ड आणि चार रिव्हर्स असे टोटल सोळा गिअर्स दिलेले आहेत. तुम्ही इथे माझ्यापाशी बघू शकता, एक दोन तीन चार रिव्हर्स आणि पार्किंग असे गिअर्स दिलेले आहेत. पार्किंगसाठी सुद्धा कंपनीने इथेच तुम्हाला पार्किंग ब्रेक प्रोव्हाइड केलेला आहे गिअरमध्येच, तुम्ही बघू शकता. हा आहे John Deere चा त्रेपन्न दहा पॉवरटेक गिअर प्रो हा ट्रॅक्टर. ट्रॅक्टरमध्ये बघायचं झालं तर मागची टायर साईज तुम्ही बघू शकता, इथे सोळा नऊ अठ्ठावीसची टायर साईज दिलेली आहे कंपनीने आणि समोरील टायर साईज आहे सहा पाच वीसची. आता आपण या ट्रॅक्टरच्या हायड्रोलिक विषयी बोलूया. या ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला थ्री सेन्स हायड्रोलिक बघायला मिळते आणि या ट्रॅक्टरची हायड्रोलिक लिफ्टिंग कॅपॅसिटी दोन टन आहे आणि ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला पाचशे चाळीस पी टी ओ बघायला मिळतो.
ट्रॅक्टरची फ्युअल टँक तुम्हाला मागे प्रोव्हाइड केलेली आहे, जे की बहात्तर लिटरची फ्युअल टँक आहे आणि एकदम हार्ड प्लास्टिकनं बनलेली आहे, विथ लॉक आहे, तुम्ही बघू शकता. ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला पार्किंग लाईट आणि इंडिकेटरचे लाईट हॅलोजनमध्ये दिलेले आहेत. इथे तुम्हाला मेटलचा टूल किट बॉक्स बघायला मिळतो ट्रॅक्टरमध्ये. ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला ड्युएल क्लच बघायला मिळतो. इथे बॉटल होल्डर दिलेला आहे. ट्रॅक्टरची सीट ही ॲडजस्टेबल आहे, तुम्ही तुमच्या हाईटप्रमाणे मागे पुढे करू शकता. आता आपण या ट्रॅक्टरचा इन्स्ट्रुमेंट क्लस्टर बघूया. कंपनीने तुम्हाला अशा प्रकारे semi digital instrument cluster provide केलेलं आहे, तुम्ही येथे बघू शकता. येथे आर पी एम मीटर आहे, येथे हवर्स आहेत आणि बाकीचे जे काय आहे ते इंडिकेशन्स इथे प्रोव्हाइड केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. ट्रॅक्टर वरून बसल्यानंतर असा दिसतो. ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला येथे पार्किंग लाईटचं कंट्रोल दिलेलं आहे. लाईटचे कंट्रोल्स तुम्हाला येथे स्टेअरिंगला साईड माउंट केलेले आहेत कारसारखे, तुम्ही इथे बघू शकता. आणि ट्रॅक्टरमध्ये अजून एक स्पेशल फीचर इथे दिलेलं आहे, स्टँडर्ड आणि इकॉनॉमी असे दोन इथे गिअर्स दिलेले आहेत. स्टँडर्ड हे तुमच्या जड कामासाठी, ट्रॉली वढण्यासाठी, नांगर वगैरे मारण्यासाठी. इकॉनॉमी हे तुमच्या रोटर मारण्यासाठी वगैरे तुम्ही हे वापरू शकता. इकोमध्ये तुमचं डिझेल अतिशय कमी ट्रॅक्टर खातं आणि ट्रॅक्टरचा हँड रेस्ट इथे दिलेला आहे. ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला येथे पाचशे चाळीस पाचशे चाळीस इकॉनॉमी असे पी टी ओ दिलेला आहे आणि या दोघाला कंट्रोल करण्यासाठी मेन लिव्हर इथे दिलेला आहे, जे की पी टी ओचा लिव्हर आहे. ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला automatic depth and draft control दिलेला आहे. P C D C lever तुम्ही येथे बघू शकता. आता मी तुम्हाला ट्रॅक्टरची फायरिंग ऐकवणार आहे, तुम्ही बघू शकता. ही आहे John Deere त्रेपन्न दहाची फायरिंग. यामध्ये तुम्हाला मित्रांनो सी आर डी आयची इंजिन मिळते. या ट्रॅक्टरचा नॉर्मल आर पी एम आठ आहे. तर मित्रांनो, ही होती John Deere त्रेपन्न दहा या ट्रॅक्टरविषयी थोडक्यात माहिती. तुम्हाला माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि या ट्रॅक्टरविषयी अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क करू शकता. माऊली ट्रॅक्टर्स, दूध पंढरी शेजारी, सोलापूर येथे. धन्यवाद.